साटलोटं गोष्ट लग्नाची भाग 22. अग्नेयने कॅबिनमध्ये एंट्री केली तसे हे सगळे उठून उभे राहिले. रॉनित, अक्षय शॉक होऊन अग्नेयला बघायला लागले. त्याचा रुबाब, डोळ्यातला राग बघून ते घाबरले. आपलं काही खरं नाही म्हणून त्यांनी आपल्या आईवडिलांकडे बघितलं तर ते सुद्धा घाबरलेले होते. ज्या मुलीला आपण हलक्यात घेत होतो ती मुलगी इतक्या मोठ्या व्यक्तीची वाईफ असेल असा विचार त्यांनी स्वप्नात पण केला नव्हता. तुमच्यामध्ये रोनित कोण आहे? अग्नेय म्हणाला. त्याच्या आवाजाने सुद्धा अंगाचा थरकाप उडवून जात होता. रॉनितची तर भीतीने गाळण उडाली. I am sorry sir, I am sorry. मला माहीत नव्हतं त्या तुमच्या मिसेस आहे. I am sorry sir, I am sorry. Ronit स्वतःहून पुढे येऊन अग्नेयची माफी मागायला लागला. अग्नेयने त्याच्या गालात सटासट मारल्या. सगळ्यांनी तोंडावर हात ठेवला. आपल्या मुलाला मारताना बघून रॉनितचे आईवडील पटकन पुढे आले. सर प्लीज सोडा त्याला, मिस्टर रजत म्हणाले. तरी अग्नेय त्याला तुडवत होता. कालच्या निपचित पडलेल्या अबोलीचा चेहरा त्याच्या नजरेसमोर आला तसा तो अजून भडकला आणि रॉनितवर हात साफ करायला लागला. सर प्लीज, हवं तर मी रोनितला इथून लांब पाठवून देतो, पण प्लीज एवढ्या वेळेस त्याला माफ करा. Please sir, mister Rajat अग्नेयला म्हणाले. तसा अग्नेयचा मारणारा हात थांबला. रोनितच्या सगळ्या मित्रांची घाबरगुंडी उडाली होती. मिस्टर रजत, तुमच्या मुलाने खूप मोठी चूक केली आहे आणि यावेळी माझी बायको होती म्हणून तुमचा मुलगा पकडला गेला, नाहीतर आत्तापर्यंत त्याने आणि त्याच्या मित्रांनी खूप जणांना असाच त्रास दिला आहे आणि याची वारंवार प्रिन्सिपलने तुमच्याकडे कंप्लेंट केली होती. तरीसुद्धा तुम्ही त्याला सुधरवलं नाही. आता मी जसं त्याला मारलं आहे तसं तुम्ही मारलं असतं ना तर इतक्या दिवसात तो सुधारला असता. इथून पुढे या स्टुडंटपैकी एकही स्टुडंट माझ्या कॉलेजमध्ये राहणार नाही. अग्नेयचे डोळे आग ओकत होते. मी यांना खूप वेळा समजावून सांगितलं की रोनितचे नको तितके हट्ट पुरवत जाऊ नका. आज त्याच्या असं बिघडण्यामागे कारणीभूत त्याचे वडीलच आहे.
रोनितची आई रडत म्हणाली. तुमच्या मुलाला वेळीच सुधरवा, नाहीतर पुढे जाऊन तुम्हाला पश्चाताप शिवाय काही मिळणार नाही. अग्नेय मिस्टर रजत यांना म्हणाला. आणि मिस्टर कामत तुम्ही. मी तुम्हाला बोललो होतो की या सगळ्यांचा ॲड्रेस मला पाठवा, पण तुम्ही तसं केलं नाही. तुम्ही स्वतः इथं सगळं मॅनेज करायला लागला. तुम्हाला काय वाटलं, मला काही कळणार नाही? अग्नेय आता प्रिन्सिपलकडे वळाला तसे ते घाबरले. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मी त्यांना कॉलेजमधून काढून टाकणार होतो, प्रिन्सिपल घाबरत म्हणाले. मिस्टर कामत, जितकी यांच्या आईवडिलांची चूक आहे तितकीच तुमची आहे. जेव्हा त्यांच्या विरोधात तुमच्याकडे इतक्या कंप्लेंट्स आल्या होत्या तेव्हाच तुम्ही त्यांना कॉलेजमधून काढून टाकायला हवं होतं. जसं या मुलांना मी कॉलेजमधून काढत आहे तसं तुम्हालाही इथून प्रिन्सिपल पदावरून काढत आहे. कॉलेजला तुमच्यासारख्या प्रिन्सिपलची गरज नाही. अग्नेय म्हणाला तसे मिस्टर कामत जबरदस्त शॉक झाले. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्ही मला असं प्रिन्सिपल पदावरून काढू नाही शकत, प्रिन्सिपल म्हणाले. मी काय करू शकतो हे तुम्ही मला सांगू नका. तुम्ही कॉलेजकडे दुर्लक्ष करत होते म्हणून अशा रॅगिंग वाढत गेल्या. त्यामुळे कॉलेजचं नाव बदनाम होत आहे. तुम्हाला मी प्रिन्सिपल पदावरून काढलं आहे, जॉबवरून नाही. उद्यापासून या कॉलेजला नवीन प्रिन्सिपल येईल. तुम्ही जसे आधी प्रोफेसर होते तसंच आत्ता प्रोफेसर म्हणून जॉब करा. अग्नेयच्या या निर्णयाने प्रिन्सिपल सरांनी खाली मान घातली. खरंच त्यांनी कॉलेजकडे खूप दुर्लक्ष केलं होतं, पण रणजित यांच्यामुळे ते प्रिन्सिपल पदावर टिकून होते. पण आज अग्नेयने त्यांना या पदावरून काढून टाकलं. अबोलीला रूममध्ये आराम करून करून बोर झालं. तिने थोड्या वेळ खाली रंजना आणि प्रमिला यांच्याकडे जायचं ठरवलं. गौरव असता तर त्याच्यासोबत गप्पा मारल्या असत्या, पण गौरव ऑफिसला गेलेला होता.
अग्नेय पण नाही. कमीत कमी त्याच्याशी डोकं लावण्यात वेळ कसा निघून गेला असता कळलं पण नसतं. ते दोघं नाही म्हणून ती रंजना यांच्याकडे गेली. इकडे अग्नेय उशिरा ऑफिसला आला आणि लगेच कामाला लागला. संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर सगळे निघून गेले होते. गौरव त्याच्याकडे आला तर त्याने गौरवला घरी जायला सांगितलं. त्याला उशीर होणार होता म्हणून गौरव पण तिथेच थांबला. दोघं सोबतच जाऊ असं म्हणाला. सर, मिस्टर समर आले आहेत. कृतिकाने त्याच्या कॅबिनमध्ये येऊन निरोप दिला. हं. त्याला आत पाठव. अग्नेयने लॅपटॉप बंद केला. आता त्याला टेन्शन आलं होतं. गौरव तिथेच बसून फोन बघत होता. काय सांगायचं होतं तुला अबोलीबद्दल? अग्नेय म्हणाला. अरे यार, इतकी काय घाई आहे? मला बसू तर दे. हॉस्पिटलमध्ये उभं राहून पाय दुखायला लागतात. हे डॉक्टरचं काम पण सोपं नाहीये. समर रिलॅक्स चेअरवर बसत म्हणाला. अग्नेयने फोन करून त्याच्यासाठी नाश्ता मागवून घेतला. वहिनीविषयी काय बोलायचं आहे? म्हणजे ती ठीक तर आहे ना? गौरवला पण तिची काळजी वाटायला लागली होती. तुझी वहिनी बिलकुल ठीक आहे. समर म्हणाला. तसं अग्नेयच्या कपाळावर आठ्या पडल्या. मग तू इथे टाइमपास करायला आला आहेस का? अग्नेय चिडून म्हणाला. अरे रिलॅक्स ब्रो. इतका का हायपर होतो? त्यांची तब्येत एकदम ठीक आहे. मला फक्त त्यांच्या मनात जी डॉक्टरांविषयी भीती आहे ती जाणून घ्यायची आहे. त्यांना डॉक्टरांची इतकी भीती का वाटते आणि हा एक मानसिक आजार पण असू शकतो म्हणून त्यांची काळजी वाटली आणि तुला विचारायला आलो. तुला माहीत आहे का त्या डॉक्टरांना इतक्या का घाबरता? समर म्हणाला. काय बोलत आहे तू? तिला असा कुठलाही मानसिक आजार नसेल. पण हां, तिच्यामुळे दुसऱ्यांना होऊ शकतो. अग्नेय कपाळावर दोन बोटं घासत म्हणाला. अग्नेय, मी काल त्यांच्या डोळ्यात डॉक्टरविषयी भीती बघितली आणि हा साधा विषय नाहीये.
मला असं वाटतं तू एकदा त्यांच्या आईवडिलांशी बोल. खरं काय आहे ते जाणून घे. आणि जर त्यांच्या डोक्यात डॉक्टरांविषयी भीती असेल तर ती आपल्याला बाहेर काढावी लागेल. पुढे असे अनेक मेडिकल सिच्युएशन येतील, तेव्हा काय करणार आहे तू? आणि हे त्यांच्या जीवावर पण बेतू शकतं. समर म्हणाला तसा अग्नेय सिरियस झाला. मी याविषयी तिच्या आईवडिलांना विचारून बघतो. काही प्रॉब्लेम असेल तर लगेच ट्रीटमेंट करून घेऊ, अग्नेय म्हणाला. त्याला आता तिची काळजी वाटायला लागली. वरतून इतकं बडबड करणारी मुलगी आत मनात खूप काही लपवून बसली होती. अग्नेय आणि गौरव घरी आले. रणजित सूर्यजित काही कामानिमित्त 2-3 दिवस बाहेर गेले होते. त्या दोघांना यायला थोडा उशीरच झाला होता. रंजना आणि प्रमिला अबोली खाली हॉलमध्येच बसलेल्या होत्या. अबोलीला बघून अग्नेयच्या कपाळावर आठ्या पडल्या. आलात तुम्ही? आज खूप वेळ लागला, प्रमिला म्हणाल्या. गौरव लगेच त्यांच्याजवळ जाऊन मांडीवर डोकं ठेवून झोपला. आज खूप काम होतं म्हणून उशीर झाला, गौरव म्हणाला. अबोली, मी तुला सकाळी. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मला दिवसभर रूममध्ये बसून खूप बोर झालं होतं म्हणून आत्ताच आत्ताच खाली आले. हो ना आई, बसून बसून माझे पाय दुखायला लागले म्हणून खाली आले. तिला माहीत होतं अग्नेय काय बोलणार आहे ते. तो पुढे काही बोलायच्या आधीच तिने पटकन उत्तर दिलं. दुपारपासून ती खालीच होती आणि अग्नेयला म्हणाली की आत्ताच खाली आली आहे. रंजना आणि प्रमिला तिच्या तोंडाकडे बघायला लागल्या. तसे तिने हळूच डोळे मिचकवले आणि हे अग्नेयच्या नजरेतून कसं सुटेल? त्याने तिला बघून सुस्कारा सोडला आणि रूममध्ये फ्रेश व्हायला गेला. अग्नेय फ्रेश होऊन आला. गौरव पण फ्रेश होऊन आलेला होता.
सगळ्यांनी जेवण केलं आणि झोपायला गेले. अबोलीचा क्लास चालू होता म्हणून अग्नेय त्याचं काम करत बसला. तिचा क्लास झाल्यानंतर ती उठून झोपायला आली. अबोली, उद्यापासून तुझं कॉलेजला जाणं बंद. अग्नेय म्हणाला तशी ती ताडकन उठून उभी राहिली. काय म्हणालात? ती थोडी रागात त्याला म्हणाली. तू जे ऐकलं तेच जे तू ऐकलं. उद्यापासून तुझं कॉलेजला जाणं बंद. तुझ्या सगळ्या सब्जेक्टचे लेक्चर ऑनलाईन होतील. तू घरीच बसून अभ्यास करायचा. तो म्हणाला तसं तिचं तोंड उघडं पडलं. का? ती म्हणाली तसा तो तिच्यासमोर येऊन उभा राहिला. काल जे झालं ते पुन्हा होऊ नये म्हणून तू उद्यापासून घरूनच लेक्चर अटेंड करायचे. तो तिच्या डोळ्यात बघून म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, काल जे झालं ते पुन्हा होईलच कशावरून? तुम्ही माझं कॉलेजला जाणं बंद करू नका. घरी मला बोर होईल. ती तोंड पाडून म्हणाली. अबोली, 3 महिने आहे फक्त तुझं कॉलेज पूर्ण व्हायला. मग 3 महिने घरून लेक्चर अटेंड करायला काय प्रॉब्लेम आहे? तो बोलत होता आणि तिचा पारा चढत होता. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मी तुमचं सगळं ऐकायला लागले म्हणून तुम्ही तुमची मर्जी माझ्यावर चालवत आहात. ती एक बोट त्याच्याकडे करून म्हणाली. तसं त्याने तिचं बोट आपल्या बोटात अडकवून तिला आपल्याजवळ ओढलं. मी सांगितलं ते करायचं. तो म्हणाला तशी ती चिडली. अजिबात नाही. ती गाल फुगवून म्हणाली. कॉलेजला जाणं बंद. मी कॉलेजला जाणार. जायचं नाही. जाणार, जाणार, जाणार. मी कॉलेजला जाणार. ती अडून बसली. मी तुला जाऊ देणार नाही. तो माघार घेत नव्हता. मी जाणार. ती हट्ट करत म्हणाली. त्या दिवशी मी गौरवला माझ्या हाताखालून काढलं ते तू बघितलं होतं ना? दरवाजातून चोरून चोरून. तो भुवया उंचावून आणि गालात किंचित हसून म्हणाला.
मी मी कुठे कुठे काय बघितलं? तिने तिची नजर खाली केली. त्या दिवशी ती खरंच अग्नेयला घाबरली होती. मग उद्यापासून कॉलेजला जाणार? तो परत म्हणाला. मी कॉलेजला जाणार नाही, ती मान नाहीमध्ये हलवत म्हणाली. जा ना. नाही ना. अगं जायचं होतं ना तुला? आता नाही जायचं ना मला? अबोली परत थोडी फुगली. जा आता झोपून घे, तो म्हणाला तशी ती लगेच बेडवर जाऊन आडवी झाली. अग्नेयने तोंडावर हात ठेवून आपलं हसू थांबवलं. त्याला तिचं खूप हसायला येत होतं. सकाळी अबोली लवकरच उठून खाली आली. अग्नेय पण त्याचं आवरून आला होता. अबोलीने त्याच्याकडे बघितलं नाही. तिला त्याचा राग आला होता. अबोली, दुपारी तुझं ऑनलाईन लेक्चर आहे. अटेंड कर, तो म्हणाला. अबोली एक नाही दोन नाही. घरूनच लेक्चर अटेंड करायचंय का? गौरव म्हणाला. अबोलीच्या कॉलेजचे थोडे दिवस बाकी आहे, तर तिला घरूनच लेक्चर अटेंड करू द्या. आणि या विषयावर मला अजून जास्त काही बोलायचं नाहीये, तो म्हणाला तसा गौरव पण शांत बसला. आजचा भाग इथेच संपत आहे. भेटूया लवकरच पुढच्या भागात. थोडी तब्येत ठीक आहे म्हणून आजचा भाग बोलायला थोडा वेळ लागत होता, तर प्लीज समजून घ्या.